जय जय रघुवीर समर्थ. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला कोणाशी कसं बोलावं हे शिकवतात. आपण आपल्या मनाशी बोलतो, आपल्याला माहिती आहे. काही मंडळी खूप संताप अनावर झाला की मनाशी बडबडतात. एखादी गोष्ट मनासारखी घडली तरी मनाशी बोलतात. इतके बोलतात, इतके बोलतात की हातवारे सुद्धा करतात, आपल्याला कल्पना नसेल. आणि अशा लोकांना पाहण्यात फार गंमत वाटते, खूप मजा असते ते, की ते त्याच्या मनाशी, त्यांच्या मनातल्या बोलण्याशी इतके समरस झालेले असतात, इतके एकरूप झालेले असतात की त्यांच्या मनाशी ते जेव्हा बोलत असतात तेव्हा त्यांच्यासमोर काही नसतं, त्यांच्यासमोर कोणीही नसतं, त्यांच्यासमोर कोणताही श्रोता नसतो ऐकण्यासाठी, आणि त्यांना त्याचं भानही नसतं की आपण बडबडतोय हे कोणीतरी ऐकतंय, पाहतंय, याचंही त्यांना भान नसतं. आणि मला असं वाटतं की समर्थ बरोबर हे सूत्र आपल्यासमोर ठेवतात की माणसाला त्याच्या मनाशी बोलायला येतं, तो त्याच्या मनाशी बोलू शकतो, त्याच्या मनाशी हितगुज करू शकतो, त्याच्या मनाशीच तो बोलू शकतो. हे समर्थांनी त्याचं बारीक निरीक्षण केलं आणि मग समर्थ असं म्हणतात, न बोले मना, याचा अर्थ की तू बाकीची काहीतरी व्यर्थ बडबड करतोस की नाही, तर करतो. मग बाकीची इतर व्यर्थ बडबड करण्यापेक्षा समर्थ म्हणाले, मना न बोले मना राघवे वीण काही. आता पुन्हा इथे राघव शब्द आलाच. राघवा शब्दाचीच एकदा आपल्याला उकल करायची आहे. राघव या शब्दाचा अर्थ असा आहे की मनातल्या चांगल्या विचारांचं तू चिंतन कर, मनातल्या चांगल्या गोष्टींचं चिंतन कर, दुसऱ्याच्या मनातलं चांगलं काहीतरी साठवण्याचा प्रयत्न कर, चांगलं पाहण्याचा प्रयत्न कर, चांगलं ऐकण्याचा प्रयत्न कर, चांगलं बोलण्याचा प्रयत्न कर, चांगलं शिकण्याचा प्रयत्न कर, चांगलं कर्म करण्याची इच्छा मनामध्ये ठेव. आणि मग हे खऱ्या अर्थानं राघवाशी बोलणं होईल.
राघवाशी बोलणं, वास्तविक पाहता राघव समोर आहे का? तर नाही. मग हा राघव कोण? तर राघव हा कल्पनेनं उभा केलेला देव असतो, कल्पनेनं उभी केलेली शक्ती असते. आपण जेव्हा एखाद्या मूर्तीसमोर उभे राहतो, स्वामींच्या फोटोसमोर उभे राहतो, स्वामींशी प्रार्थना करतो, कोणाशी बोलत असतो आपण? त्या फोटोशी, त्या प्रतिमेशी. ती प्रतिमा आपल्याशी बोलत असते. आपण काही सांगितलेलं आपल्याला त्याच्याकडून उत्तर मिळेल त्यावेळेला असं आपल्याला पाहिजे तसं उत्तर मिळत असतं असं वाटतं आपल्याला, असं होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण त्या फोटोमध्ये, त्या प्रतिमेमध्ये, त्या शक्तीमध्ये मनानं, कल्पनेनं ते स्वामी उभे केलेले असतात. कल्पनेने ती शक्ती उभी केलेली असते. या फोटोमध्ये स्वामी समर्थ आहेत, या फोटोमध्ये समर्थ आहेत, या फोटोमध्ये माझे सद्गुरू आहेत, या फोटोमध्ये माझ्या सद्गुरूंच्या पादुका आहेत, या फोटोमध्ये माझ्या सद्गुरूंची वस्त्र आहेत. अहो, वस्त्राशी एवढं आपण जोडलं जातो. आपण जर पाहिलं सज्जनगडावरती तर समर्थांना मारुत्र्यांनी दिलेलं वस्त्र आहे, वल्कलं, ती सुद्धा आज तिथे आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच्यावरती जेव्हा आम्ही डोकं ठेवतो, त्याला जेव्हा नमस्कार करतो, तेव्हा समर्थ आणि मारुतराय आमच्यासमोर उभे राहतात. तेव्हा समर्थ आम्हाला दिसायला लागतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही कल्पनेनं कशामध्येही देव पाहू शकतो, कुठेही देव पाहू शकतो. ती पाहण्याची शक्ती आमच्या कल्पनेमध्ये सामावलेली असते. आमचं कल्पना साम्राज्य, कल्पनेचं सामर्थ्य एवढं मोठं आहे, लक्षावधी किलोमीटर आम्ही कल्पनेनं जाऊ शकतो, पाहू शकतो. आज चंद्रावर गेलेत की नाही? तिथं शोध चालू आहेत की नाही? हे कशाचं लक्षण आहे? कोण आधी चंद्रावरती पोहोचला हो? माणूस पोहोचण्यापूर्वी कोण पोहोचलं? चंद्रावरती माणूस पोहोचण्यापूर्वी माणसाची कल्पना आधी पोहोचली. चंद्रावरती माणसानं लावलेले शोध हे त्यांनी या भूतलावरती कल्पनेनं आधी शोध लावण्याची प्रक्रिया ही भूतलावरती झाली, या जमिनीवरती झाली, या भूमीवरती झाली आणि मग चंद्रावरती गेला तो. चंद्रावरती काही असा गेला नाही. आणि चंद्रावरती जाऊन सुद्धा काय हा म्हणजे चंद्र काम करत नाही. हा चंद्रावरती जाऊन काय करतो? हा चंद्रावरती जाऊन त्याची कल्पनाच राबवतो. तो तिथे गेल्यानंतर तो त्याची बुद्धीच वापरतो. तो तिथं गेल्यानंतर त्याच्या मनामध्येच त्याच्या कल्पना असतात की हे हे शोध लावायचे, हे हे करायचं, या या गोष्टी करायच्या आहेत. वर जाताना जसा कल्पनेनं गेला चंद्रावरती, तसा चंद्रावर पुन्हा त्याला खाली पण यायचं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी समर्थांनी सांगितलं या कल्पनेवरती अवलंबून आहेत. म्हणून मनानं कल्पना करा की या राघवामध्ये खरी शक्ती आहे आणि त्याच्याशिवाय काही बोलू नका.
बोलणं एका ठराविक विशिष्ट मर्यादेपर्यंत असतं. कल्पनेला अंत नसतो. कल्पनेचे एक बरे. व्यवहारातलं घरातलं उदाहरण दिलंय, मोहरीताची मोहरे. म्हणजे जशी त्या फोडणीला मोहरी टाकल्यानंतर ते तडतड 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 तड करते की नाही, तशी मनाची कल्पना आहे. मनामध्ये मनाला दिलेला विषय हा त्या मोहरी फोडणीमध्ये टाकलेल्या मोहरीप्रमाणे तडतडत असतो आणि वेगवेगळे विचार आपल्याला देत असतो. जनी वाऊगे बोलता सुख नाही. आपल्याला माहिती आहे की व्यर्थ बडबड करण्यामध्ये काहीही अर्थ असत नाही, पण व्यर्थ बडबड करणाऱ्या माणसांना बडबड केल्यानंतर सुद्धा कळत नाही की आम्ही बडबड व्यर्थ करतो म्हणून. केल्यानंतर पश्चाताप त्यांना होतो तोंड दुखायला लागल्यानंतर, पण बडबड करताना त्यांच्या लक्षात येत नाही, बोलताना लक्षात येत नाही, कारण ते त्यांचं बोलणं जे असतं ते सगळं मिथ्या असतं. म्हणून घडीने घडी आपल्याला माहिती नाही आहे, आपल्याला कल्पना नाही आहे की आपले श्वास किती राहिलेत, आपला वेळ किती राहिला आहे, आपण किती काळ या जमिनीवरती उभे राहणार आहोत, येथे किती वर्ष आपण काम करणार आहोत, काही माहीत नाही. आणि काही माहिती नसताना देवाला अक्कल शिकवणं, परमेश्वराला काहीतरी हे असं नाही, हे असं कर, मला असं हवंय, मला तसं हवं. अरे तुला काहीच माहीत नाही, तुझं काय आहे आयुष्य तुला माहीत नाही, तू काय आत्तापर्यंत केलं हे फार फार तर तुला आठवत असेल, पण पुढच्या आयुष्याची कल्पनाच नाही. आणि पुढच्या आयुष्याची काही जर आमच्या हातामध्ये रूपरेषा नाही, तर परमेश्वराने आमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी पटीनं चांगलं करण्याचं निश्चित आम्ही जन्माला यायच्या आधी केलेलं असतं. पुन्हा एकदा सांगतो, आम्ही कल्पना केल्यापेक्षाही, आम्ही कल्पना करण्यापेक्षाही आम्हाला कल्पना केव्हा आली, आम्हाला कळायला लागल्यानंतर, आम्हाला समजायला लागल्यानंतर, आमची बुद्धी काम करायला लागल्यानंतर, आमचं मन विचार करायला लागल्यानंतर आम्हाला कळलं. मग जेव्हा आम्हाला कळत नव्हतं तेव्हा तेव्हा कोण करत होतं आमचं सगळं? म्हणून समर्थ म्हणाले, अशा रीतीनं तुझा आयुष्य रेषा माहिती नाही, तुझे श्वास तुला माहीत नाही, म्हणून घडीने घडी काळ आयुष्य नेतो. हा जो काळ आहे ना, हा काळ कधी थांबत नाही. काळाची ही उडी पडेल बा केव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. कोणी आपल्याला सोडवत नाही, कोणी आपल्यासाठी धावून येत नाही, कोणी आपल्याला काही त्याच्यामध्ये मध्यस्थी करू शकत नाही. मध्यस्थी करणं हा विषयच तिथे असत नाही. म्हणून समर्थ म्हणाले की हे जर केलं नाहीस तर काय घडेल, तर देहांती तुला कोण सोडू पाहतो. देहाच्या अंती देह शेवटच्या क्षणाला तुला सोडवणारी शक्ती ती फक्त ईश्वराची शक्ती आहे, ती परमेश्वराची शक्ती आहे. म्हणून काळाची उडी पडण्यापूर्वी आणि काळाच्या आपण आहारी जाण्यापूर्वी आपण हा विचार करावा आणि आपलं बोलणं, आपलं वागणं, आपलं राहणं आणि हे सगळं काही त्याच्या चिंतनामध्ये आपण ठेवण्याचा प्रयत्न करावा. आणि हा प्रयत्न करणं, या पद्धतीनं श्लोकांचं चिंतन करणं म्हणजे मग खऱ्या अर्थानं प्रभातीच्या वेळेला आपल्याला भगवंताच्या स्मरणाचा आनंद मिळत असतो. आणि म्हणून समर्थांनी पुढे उपदेश केला की त्याच्याशिवाय केलेलं जे आहे ते सगळं व्यर्थ आहे, तो सगळा क्षीण आहे. आणि क्षीण केव्हा होतो, कशामुळे होतो, का घडतो, जीवकष्टी का होतो, याचं चिंतन समर्थांनी आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे.